मारेकऱ्यांचे नावे देऊनही पोलीस अधिकारी कारवाई करीत नसल्याने आईवडिलांचे म्हणणे आहे.
रंजना गणपत कांबळे बोलते मी, अशोकनगरला राहता. आमचा मुलगा बाहेर गेला होता दुपारी, तर 4च्या दरम्यानमध्ये इट घातले एकदा त्या राजू डोंगऱ्याचं पोरग,
मुलाचं नाव काय तुमच्या?
सायनाथ डोंगरे. मग बेहोश पडला होता माझा मुलगा. मग 12 नंबरला फोन लावलो, पोलीस आले, दवाखान्यात न्या म्हणले, केस केलो. मग ती केस मिटला. त्या पुरीच्या बापाला बोलला माझा मुलगा, सॉरी मागितला, काय नाही बेटा, जेव तू माझ्या लेकरावनी आहेस म्हणला. मग माझा मुलगा जेवला उठून. मग गपचिप तर थंड झालं सगळं, काहीच नाही करणार म्हणल्यावर. मग पुन्हा माझं लेकरू बाहेर गेलं. घरच्या बाहेर गेल्यावर सोमवारी गेलं तर आलंच नाही घरात घरी परत.
तारीख तारीख माहीत आहे का?
20 तारीख.
कोणती 20 तारीख?
कुठला कोणता?
कोण तारीख?
मे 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 म्हणा, 20 मे.
मे महिन्यात 20 तारीख.
मे महिन्यात 20 तारीख. मग आलाच नाही. माझे लेकरं सगळीकडे हुडकिले, तळ्याला हिरीला जाऊन आलं नाही, काय नाही. मग दुसऱ्या दिवशी आम्हाला 7 वाजायला कळालं. मग दवाखान्यात नेलं. आमची सही बी काहीच घ्या नाही, ते लोक चिरपाड केले. भाऊ म्हणून माझा भाऊ आहे, मग तेवढं भावाची सही घेतली. आमची न्याय काय करावं लागेल का नाही?
पोलिसात तक्रार दिली तो का?
पोलिसाला तक्रार दिलतो. वा हा हा काय बी केलं नाही, काय बी करणार गेले.
पोलिसाला काही कारवाई केली नाही?
आता आम्ही कसं जगावं? आमचं लेकरू करून खायचं आणि मारून टाकले गुंडे लावून.
कोण मारलंय?
हे राजू डोंगरे. पहिलेच पाय हात तोडतो म्हणलात ते.
कोण म्हणाल तर?
हे राजू डोंगरे,
बरं, राज डोंगरे कोण आहे?
त्या पुरीचा बाप.
आता
आणि 20,000 रुपये बी घेऊन गेले आमच्या पुरीनं नेल्या म्हणून आमच्याकडून.
तुमच्याकडून घेऊन गेले का?
हा, 21,000 नेले.
कशाचे घेऊन गेले?
आणि दोघं पळून जावं असं इच्छा होती त्यांची ते मनानं.
कशाकडून घेऊन गेले?
त्या आमचा मुलगा तुकाराम त्याच्या राजू डोंगऱ्याच्या मुलीला बोलत होता.
हं.
मग ते दुसऱ्या दिवशी आम्ही तीच तिच्या घरी मुलगी आणून दिलो. घंटाभरच कुटकी गेलते.
हं.
त्या दिवशी सांच्यापारी मुलीला आणून घरी तेच त्यांच्या हवाले केलो. आमच्या मुलाला आमच्या माहेरात ठेवलं 2-3 महिने. महिने आणायचं झालं की का म्हणाले मारत्यात, आणू का म्हणलाले.
कोण म्हणाल तर?
हे दुसरेच म्हणलाले उगं,
शेजारचे
दुसरं म्हणजे तुमचे सोयरे आहेत का त्यांचे सोयरे आहेत?
आमचे सोयरे नाहीत ते,
हं.
त्यांची सॉरी.
त्यांचेच.
हं.
मग आम्ही आणलोच नाही भिवून. मग आमचा लेकराला तिथंच ठेवलं. आमचं लेकरू बोलनाच गेलं, बोलीच बंद केलं.
हं.
भाऊ म्हणा नाही, मायबाप म्हणा नाही, काहीच म्हणलं नाही.
बरं, याच्यावर पोलिसात तक्रार दिला का?
ह्याच्या बाद पोलीस तक्रार दिलतो.
मग पोलिसवाले कारवाई करणार आहेत का?
काय बी करणार गेल्या तर.
आता नाही केलं तर मग तुम्ही काय करणार ना?
हा, आम्ही आता आमचे न्याय सांगा पोलीसवाले.
तुम्ही काय करणार पुढे?
आणि लेकराला नेऊन मारून टाकले हो का, मारून तळ्यामध्ये टाकले. माझ्या लेकराला पवता सुद्धा येत या.
हं.
ते हे काय बघायचं आणून द्यावा म्हणलं तर आम्ही जाऊ शकता पवायचं ते.
हं, हं, हं.
मध्ये माणसं गेले तर माझं लेकरू वरी काढत होतं.
हं, हं.
हा, 100% गॅरंटी होती की माझं लेकरू मनानं मरत नाही म्हणून.
एवढं हुशार लेकरू होतं हो का. घरातून गेलं तर आलंच नाही पुन्हा. बकळ वाट बघून बसलो.
मग आता पोलीसवाले कारवाई करत नसल्यावर तुमचं काम होतं आहे आता.
आम्ही उपोषणला बसताव आम्ही.
कारवाई करा.
आमची न्याय सांगा त्यानं. उद्या काय झालं गेले त्याने जिम्मेदारी.